नमस्कार श्रोते हो, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे Reading Club या आपल्या यूट्यूब चॅनलवर, जिथे शब्द होतात प्रेरणादायी आणि कथा घडवतात जीवनाची दिशा. या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत Vishwas Nangre पाटील यांच्या मन में है विश्वास या पुस्तकातील M P S सीच्या घोडे मैदानाची संघर्षमय आणि प्रेरणादायक कथा. Vishwas Nangre पाटील सरांनी ज्या जिद्दीने आणि चिकाटीने आपल्या स्वप्नांचा पाठपुरावा केला, ती कथा प्रत्येक स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्याला ऊर्जा देणारी आहे. ती ऐका, प्रेरणा घ्या आणि आपल्या स्वप्नांचा पाठलाग सुरू ठेवा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. या स्पर्धा परीक्षेच्या चक्रव्यूहापासून कुठेतरी दूर पळून जावं अशी वैफल्यग्रस्त मनस्थिती झाली होती. गणेशरावांनी मनाची समजूत घालण्याचा प्रयत्न केला. ईश्वर कृपेने सगळं ठीक होईल, जे काही होतं ते चांगल्यासाठी होतं, असे सनातनी विचार ऐकवून मला त्यांनी नरसोबावाडीला जाण्याचा आग्रह केला. आम्ही दोघे एस टी बस पकडून त्याच रात्री कृष्णेकाठच्या नृसिंह सरस्वतींच्या मंदिरात गेलो. सायंकाळची वेळ होती. आरतीचा प्रचंड नादमय उमंग होता. नृसिंह सरस्वतींच्या तेजोमय मुखमूर्तीचं दर्शन घेतलं. यापूर्वी देवावर फार विश्वास नव्हता. नेहमी त्याच्याशी मला हे दे, ते दे असा मागणीचा सूर असायचा. आज काहीतरी त्याग करायचा मूड झाला. माझ्याकडे यावेळी द्यायला काहीच नव्हतं, पण त्या कृष्णातीरी सगळ्यात आवडणारी गोष्ट ध्येयप्राप्तीपर्यंत त्यागण्याचा निर्धार केला. कोल्हापूरच्या मातीतील पाटलाच्या पोराला सुकं मटण आणि तांबडा रस्साच प्राणप्रिय असणार. जोपर्यंत यू पी एस सीच्या परीक्षेत यशाचं तोरण बांधत नाही तोपर्यंत मांसाहाराला स्पर्शही करणार नाही, अशी गणेश कुलकर्णींच्या साक्षीनं नृसिंह सरस्वतींच्या मंदिरात प्रतिज्ञा केली आणि हायवेवर ट्रक पकडून पुन्हा गावी गेलो. माझ्या अपयशाची बातमी पंचक्रोशीत पसरली होती. माझे काही भाऊबंद गावात दारू पिऊन काहीही कारण नसताना देशमुख साहेबांना लाखोली वाहत होते. वडिलांनी त्यांची खिन्नता चेहऱ्यावर दाखवली नाही. पहाटे पहाटे देवीचं दर्शन घेऊन पोराला संघर्षासाठी पुन्हा ऊर्जा दे असं साकडं त्यांनी निनाईला घातलं होतं. मला जवळ घेऊन त्यांनी निराश व्हायचं नाही, पुन्हा लढायचं असा आशीर्वाद दिला. सकाळी गावातील अनेक मंडळी माझ्या अपयशानं व्यथित झाल्याचं दाखवण्यासाठी घरी येऊन भेटून गेले. काहींनी भावड्या असं कसं झालं रे म्हणून गहिवर काढला. मैतानंतर भेटायला येतात तसा सर्वांचा सूर होता.
यातनं सावर रे बाबा, असा आधार वयस्कर मंडळी देत होती. काही जण मिश्किलपणे पैशाशिवाय व वशिलाशिवाय साहेब होता येतं का, असं वडिलांना पटवून देण्याचा प्रयत्न करत होते. मी बाहेरून शांत होतो, पण आतून ज्वालामुखीचा उद्रेक झाला होता. प्रचंड धग निर्माण झाली होती. या लाव्हारसाला योग्य दिशा देऊन निराशेचं अधःपतन करून नव्या जोमानं नवी लढाई जिंकायची होती. अपयश आणि पराभवानं चक्रावून गेलो होतो. गावातल्या अनेक जणांना माझ्या अपयशानं आनंदही झाला होता. अशा वेळी विचार केला, अरे जिंकायची मजा तेव्हाच असते जेव्हा अनेक जण तुमच्या पराभवाची आतुरतेनं वाट पाहत असतात. आईवडिलांचा फोटो टेबलावर ठेवला आणि मग या प्र प्रेरणास्रोतातून इंधन घेऊन अभ्यासाचं इंजिन सुरू करून वेग पकडायचं ठरवलं. यावेळी कोणताही गोंधळ, घोषणा घालायच्या नव्हत्या. आतापर्यंत स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या स्वयंघोषित आणि जनता घोषित वर्गवारीत वावरत होतो. आता मात्र खूप झालं, आयोग घोषित या तिसऱ्या वर्गवारीत टॉपला यायचं हा निश्चय केला. चटके कितीही बसो, वेदना आणि अपमान कितीही सहन करायला लागो, आता शेंडी तुटेल किंवा पारंबी, यावेळी खचायचं नाही, थांबायचं नाही, थकायचं नाही. आयुष्य ही एक शर्यत आहे. जसं रेसमध्ये पळणाऱ्या घोड्याला माहीत नसतं की तो का धावतोय, त्याला बसणाऱ्या चाबकाच्या फटक्यांच्या वेदनांनी तो वेग वाढवत असतो. परिस्थितीचे चटके आपल्यालाही वेग वाढवत आहेत, हा आशावाद निर्माण केला. देव आता आपला रायडर आहे. तो ठरवेल मी शर्यत जिंकायची की नाही, मात्र असेल नसेल तेवढ्या वेगानं धावायचं असा संकल्प केला. यश हे अंतिम नसतं, तसं अपयशही अखेरचं नसतं. तुमचं ध्येय, तुमची इच्छाशक्तीच तुमचा संघर्ष प्रवास ठरवते. निर्धारानं तू चाल पुढं, तुला पर्वा कशाची, असं स्वतःला बजावलं आणि माझ्या आयुष्याला दिशा आणि कलाटणी देणारी ती पंचावन्न शहाण्णवची परीक्षेच्या प्रांतातली अंतिम घोडदौड सुरू झाली. गेल्या दीड एक वर्षात परीक्षा प्रक्रिया माहीत झाली होती. विषयाचा आवाका लक्षात आला होता. अभ्यास कसा करावा याची कल्पना आली होती. अभ्यासाला लागणारी पुस्तकं जमवली होती. अपयश चाखलं होतं, त्यातून काय करायचं नाही हे शिकलो होतो. आता यशस्वी होण्यासाठी लागणारे सर्व ठोकताळे मांडले होते. मांड घालून अभ्यासाला बसायला अभ्यासिका, कधीमधी गरज पडेल तेव्हा मार्गदर्शन मिळेल यासाठी गुरु आणि र रात्री झोपायला मिळेल एवढी सोय मुंबईत करायची होती.
पुन्हा मुंबई गाठली. देशमुख साहेबांच्या आमदार निवासातील रूमवर पत्र्याची पेटी आणि वळकटी टाकली. हुतात्मा चौकातील पेटीत लायब्ररी गाठली व प्लॅनप्रमाणे अभ्यासाला लागलो. हिशेबाची वही ठेवावी तशी अभ्यास आणि वेळेच्या नियोजनाची वही ठेवली. दिवसाचा, आठवड्याचा, महिन्याचा, पुढच्या सहा महिन्यांचा आणि पूर्व व मुख्य परीक्षेच्या अभ्यासाचा तक्ता बनवला. प्रश्नपत्रिका व अभ्यासक्रमाचं व्यवस्थित विश्लेषण केलं. सकाळचे चार, दुपारचे चार व सायंकाळचे चार असं बारा तासांचं रोजचं मीटर पडलं पाहिजे असा पण केला. सकाळ आणि दुपारचं सूत्र जमायचं. लायब्ररी सायंकाळी सात वाजताच बंद होत असल्यानं रात्री अभ्यास कुठे करायचा हा प्रश्न निर्माण व्हायचा. आमदार निवासावर गावाकडच्या कार्यकर्त्यांची वर्दळ असायची. काही जण रात्री दारू पिऊन यायचे, पान खाऊन रूमच्या कोपऱ्यात पिचकाऱ्या मारायचे. बाथरूमची अवस्था अति भयानक व्हायची. ही एकटीच रूम वातानुकूलित होती, कारण तळमजल्यावर कॅन्टीनचा भटारखाना होता. त्यामुळे स्लॅब तापायचा. ज्यावेळी रूमवर कोणी नसायचं त्यावेळी फडफडणाऱ्या एसीच्या आल्हाददायक हवेत अभ्यास व्हायचा. पण ज्यावेळी ढेरपोटा पुढाऱ्यांच्या गर्दीत झोपायला लागे त्यावेळी कुलाब्यातील वेगवेगळ्या टपऱ्यांवर तळलेल्या पदार्थांच्या ढेकरापासून ते नाकातले केस करपवणाऱ्या पदा पादांच्या दुर्गंधीमध्ये जीव गुदमरायचा. शेवटी बाहेरच्या कॉरिडॉरमध्ये चटई टाकून झोपायचा प्रयत्न करायचो. पण अंगाला ओडोमास फासूनही या इमारतीतील गावपुढाऱ्यांचं रक्त पिऊन गलेलठ्ठ झालेले मच्छर जुमानायचे नाहीत. झोप चांगली न झाल्यानं दुसऱ्या दिवशी अभ्यासावर विपरीत परिणाम व्हायचा. पेटीत लायब्ररीतील टेबलावर डोकं ठेवून अपुरी राहिलेली झोप पुरी करण्याचा प्रयत्न करायचो. पण लायब्ररीच्या शांत वातावरणामध्ये झोप एवढी गाढ लागायची की काही मिनिटात घोरू लागायचो. इतरांना त्रास व्हायचा म्हणून शिपाई अनेकदा वॉर्निंग देऊ लागला. इथूनही हकालपट्टी नको म्हणून दक्षिण मुंबईच्या उच्चभ्रू वस्तीत रूम शोधायला लागलो. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या रिकाम्या सर्व्हंट क्वार्टरमध्ये पी डब्ल्यू डीवाले रिकामी रूम भाड्यानं देतात हे ऐकलं होतं. त्यामुळे मुंबईत पोस्टिंग असताना ज्या बावीसशे स्क्वेअर फुटांच्या सरकारी निवासस्थानात राहत होते त्या यशोधन इमारतीतही त्या संघर्ष काळात सर्व्हंट क्वार्टर मिळती का तेही पाहायला आलो होतो. शेवटी अभ्यासाचे बारा वाजतायत म्हणून मुंबईतील मराठी माणसाप्रमाणे दक्षिण मुंबईतून कल्याणच्या पुढे आंबिवली येथे आतेभावाच्या रिकाम्या रूमवर स्थलांतर केलं. आंबिवलीच्या इराणी वस्तीतून या रूमवर पायी चालत जावं लागे. इथे अनेकदा पोलिसांच्या धाडी पडायच्या. या इराणी वस्तीत अनेक लुटारू राहतात असं ऐकायला मिळायचं. पहाटे तीन वाजता उठायची दहावीची सवय पुन्हा लावून घेतली. आईनं गावाकडून तुपात शिरा भाजून दिला होता. तो स्टोव्हवर शिजवून गरम दुधामध्ये मिसळून पोटभर खायचो.
तासभर रूमवरच अभ्यास करायचो. साडेचारची लोकल पकडून पेटेट लायब्ररीच्या दरवाजात साडेपाचलाच धडकायचो. पहाटेच्या वेळी आंबिवलीला ट्रेनमध्ये बसायला जागा मिळायची. ट्रेनच्या प्रवासातही चांगला अभ्यास व्हायचा. वेळापत्रकाची घडी हळूहळू बसायला लागली. टेटीटमध्ये जायचंही कमी करायला लागलो. शेजारीच गावाकडचं एक कुटुंब होतं. त्यांच्या घरी खानावळ लावली होती. आतेभावाच्या रूमचं रूपांतर अभ्यासाच्या जादुई गुहेत झालं होतं. पुस्तकं सगळीकडे अस्ताव्यस्त पसरलेली असायची. कधी शिरा तर कधी साखर सांडली तर लाल मुंग्या व्हायच्या. बऱ्याचदा या चावक्या मुंग्या आणि गुंगावणाऱ्या माशांशी तह करून झोपावं लागे. खानावळीत रविवारी मटणाचा बेत असे. खूप चलबिचल व्हायची. पण यश मिळेपर्यंत मांसाहार न खाण्याचा निश्चय ढळू दिला नाही. डाळ भात आणि भाकरीवर गाडी चालत होती. पण त्याचा परिणाम असा झाला की पोट भरायचं नाही आणि सुस्ती यायची नाही. भुकेल्या वाघासारखा मग अभ्यासावर तुटून पडायचो. अभ्यासही स्मार्ट पद्धतीनं सुरू होता. स्मार्ट म्हणजे specific, measurable, achievable, realistic and time bound. अर्थातच नेमका, पक्का, मोजका, गाठता येईल एवढा, वस्तुनिष्ठ आणि विहित वेळेत संपेल असा स्वरूपाचा व अशा पद्धतीनं आता अभ्यास करायला शिकलो होतो. युक्त्या आणि क्लुप्त्यांचा वापर शक्य तिथे करायचो. इतिहासाच्या नकाशावरील प्रश्नांसाठी वेगवेगळ्या काळातील महत्त्वाच्या स्थानांचं महत्त्व लिहावं लागे. असे कालसदृश नकाशे तयार केले व काही खोलीत तर काही अगदी टॉयलेटमध्येही चिटकवले. कमोडवर बसल्या बसल्या या साठ मार्कांच्या प्रश्नांची तयारी होऊन जायची. प्रत्येक चॅप्टरवरचे मुद्दे काढले. ते लक्षात ठेवण्यासाठी त्यांची जोड काही ठिकाणी गलिच्छ, काही ठिकाणी अश्लील संज्ञांशी लावली. आपोआप अशा विकृत गोष्टी परमनंट मेमरीमध्ये जायच्या आणि परिस्थिती परीक्षेवेळी आपसूक आठवायच्या. माहीत नाही बुवा की चांगलं का लवकर विस्मरतं आणि वाईट तेवढं कायमचं लक्षात राहतं. कदाचित उपजो मानवी प्रवृत्ती असावी. आंबोलीहून दोन स्टेशन दूर टिटवाळा आहे. आठवड्यातून एकदा तिथल्या गणपती बाप्पाच्या मंदिरात रिचार्जिंगसाठी जायचो. मित्र जवळ नसायचे, त्यामुळे आता देवाला सवंगडी बनवून त्याच्याशी संवाद साधायचो. सुख दुःख त्याला सांगायचो. आज काय केलं आणि उद्या काय करणार याच्या नियोजनाची चर्चा सकाळी आंघोळीनंतर भिंतीवरील कॅलेंडरातील देवाशीच व्हायची. फायदा हा झाला की मला ईश्वर माझ्या पाठीमागे ठाम उभा आहे असा उगाचच विश्वास वाटायला लागला. खरं तर नंतर गणपतीशी एवढं नातं जुळलं की मी माझ्या पूर्व मुख्य परीक्षा, मुलाखतीचा आणि मला कोणत्या राज्यात नेमणूक झाली आहे अशा सर्व निकालांचे फोन सिद्धिविनायकाच्या मंदिरासमोरच्या टेलिफोन बूथवरूनच केले.
ही कदाचित अंधश्रद्धा आहे, पण अभ्यासाच्या तपश्चर्येनं आणि सात्विक, शाकाहारी आहारानं मला आत्मिक बळ असल्यासारखं वाटायचं. कदाचित देवावरील अंधविश्वास असेल, पण देव हा चांगुलपणा, पुण्य, औदार्य, प्रेम, कृपादृष्टीचं प्रतीक आहे, हे लहानपणापासून एवढं बिंबवलं गेलं होतं. तो कष्टाचं चीज केल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास होता. त्याचा आधार आहे ही खात्री झाल्यावर निराशा आणि हताशपणाच्या अनेक नाजूक क्षणी व्यसन आणि वाममार्गाच्या आहारी गेलो नाही. पावसाळ्याचे दिवस होते. रापराप पाऊस पडायचा. मी राहत होतो ती ओसाड इमारत होती. माझ्या खोलीच्या मागे किट्ट झारी होती. अनेकदा इराणी गुंडांची टोळी मोटारसायकलवर बाहेर येऊन उभी असायची. पण मला कधीही त्यांची भीती वाटली नाही. हो, रात्री कधी कधी कुत्री रडायला लागली की भूताची भीती वाटायची. सिनेमात पाहिलेली वेगवेगळी भूतं, वेताळ समोर उभे ठाकायचे. मात्र यावेळी हाक दिली की मुन्नाभाईला सगळ्या ठिकाणी शंका निरसन करायला बापू धावायचे. तसे रूमच्या कोपऱ्यात माझ्यासाठी बाप्पा उभा असायचा. सव्वीस अकराच्या रात्रीही मृत्यूसमोर होता. खरं तर तो अनेकदा येऊन धडकत होता, पण ए के फोर्टी सेवनशी मुकाबला करताना क्षणभरही माझा पिस्तूलधारी हात थरथरला नाही. बुलेट प्रूफ जॅकेट नव्हतं तरी क्षणभरही भीती वाटली नाही किंवा शंका आली नाही, कारण ताजच्या प्रत्येक भिंतीत किंवा कोपऱ्यात बप्पा उभा होता. तोच माझं बुलेट प्रूफ जॅकेट होता. तोच हिंमत आणि बळ देत होता. अशा अदृश्य शक्तीने सकारात्मक बळ दिलं की अनेक अवघड विषय सोपे होऊन जातात. त्या रात्री त्या वास्तूमध्ये धर्माच्या नावावर भटकलेले व चुकीच्या संकल्पनांनी संमोहित केलेले तरुण अतिरेकी होते. त्यांना कोण कोणीतरी जन्नतचा चुकीचा रस्ता सांगितला होता. त्यामुळे त्यांची अखेर जे जे हॉस्पिटलच्या शवागारात कुजण्यामध्ये झाली. आणि देशभक्ती आणि कर्तव्य भावनेने त्यांना जे सामोरे गेले, त्यांच्याशी भिडले, लढले, शहीद झाले, ते कायमस्वरूपी देशाच्या इतिहासाची सुवर्ण अक्षर बनून राहिले.